जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण GDCA आणि CHM Exam 2026 या परीक्षेबाबत महत्त्वाची माहिती घेणार आहोत. यामध्ये परीक्षा अर्ज कधीपासून सुरू होणार आहे, परीक्षा भरण्याची अंतिम तारीख काय असणार आहे, परीक्षा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, फीज किती लागेल, परीक्षा अर्ज कोण करू शकतो किंवा कोण भरू शकतं, परीक्षा कधी होणार आहे आणि परीक्षा अर्ज कसा भरावा किंवा एक्झाम फॉर्म कसा भरावा याबाबत आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ नक्की बघा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण GDCA आणि CHM एक्झामच्या बाबतीत एक वर्कशॉप आयोजित केलेला आहे. या वर्कशॉपमध्ये देखील तुम्ही सहभागी होऊ शकता. आत्ताचा वर्कशॉप 19 जानेवारी 2026 पासून सुरुवात होत आहे. पुढच्या वर्कशॉपच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलमध्ये देखील सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. परीक्षापूर्वी 2 ते 3 वर्कशॉप घेतले जातात, ज्यातून तुम्हाला परीक्षेसाठी पूर्णपणे तयारी करून घेतली जाते. यामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाचे क्वेश्चन पेपरचे फॉर्मॅट, परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न उत्तरासहित ते दिले जातात. तसेच काही सरावासाठी काही MCQ आणि बाकीची परीक्षेची तयारी करून घेतली जाते. आपण जर हा वर्कशॉप केला तर आपल्याला डेफिनेटली यश हे मिळणार आहे. आपण पहिल्याच प्रयत्नात गव्हर्नमेंट एक्झाम क्वालिफाय होऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया आपण. परीक्षा अर्ज कधीपासून भरता येतील? विद्यार्थी मित्रांनो, GDCA आणि CHM एक्झामच्या बाबतीतली अधिसूचना 7 जानेवारी 2026 रोजी जारी करून देण्यात आली. यानुसार त्यांनी सांगितलं आलेलं आहे की दिनांक 26, 27 आणि 28 मे 2026 रोजी या GDCA आणि CHM एक्झामच्या परीक्षा घेतल्या जाणार आहे. परीक्षा भरण्याची जी काही तारीख आहे किंवा फॉर्म भरण्याची जी काही तारीख आहे ती 9 जानेवारी 2026 पासून आपण परीक्षा फॉर्म भरू शकता. तर परीक्षा फॉर्म भरण्याची अंतिम तारीख ही 23 फेब्रुवारी 2026 पर्यंत असणार आहे. परीक्षा जवळजवळ 17 केंद्रांमध्ये घेतली जाते, ज्यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि ठाणे अशा 17 अभ्यास केंद्रावर ही परीक्षा घेतली जाते. परीक्षा भरण्यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने 9 जानेवारीपासून ते 23 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला वेगवेगळे परीक्षेचे केंद्र दाखवलेले आहे आणि त्यांचा संकेतांक नंबर पण दिलेला आहे. यामध्ये परीक्षा कोण देऊ शकतं? तर परीक्षेसाठी शैक्षणिक पात्रता किंवा अनुभव पात्रता आहे की परीक्षार्थी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असला पाहिजे. म्हणजे एनी ग्रॅज्युएशन विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा फॉर्म भरू शकतो किंवा जे लोक सहकार खाते, कृषी उत्पन्न बाजार समिती आणि सहकारी संस्थांमध्ये कार्यरत असलेले बिगर पदवीधर आहे, ज्या कर्मचाऱ्यांची 10वी नंतर 3 वर्ष सॉरी 12वीनंतर 3 वर्ष सेवा पूर्ण झाली आहे आणि 10वीनंतर 5 वर्षाची सेवा पूर्ण झालेली आहे, असे देखील लोक या ठिकाणी GDCA ची परीक्षा देऊ शकता. परीक्षा भरण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात? तर तुमचा पासपोर्ट साईज फोटो लागतो, तुमची सिग्नेचर लागते, तुमचे ग्रॅज्युएशनचं किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनचं डिग्री सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. डिग्री म्हणजेच तुमचं पदवी प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुमचा 10वीचं किंवा 12वीचं मार्कलिस्ट लागेल, जे बिगर पदवीधर आहे किंवा जे लोक ऑलरेडी सहकार खाते किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम करत आहे त्यांच्यासाठी. एक्झाम्शनची सूट यांनी सांगितलेलं आहे की त्यांना कोणत्याही विषयांमध्ये 50 पेक्षा किंवा त्यापेक्षा जास्त गुण असेल तर त्या विषयांमध्ये तुम्हाला सूट मिळू शकते, पण त्यासाठी तुम्हाला पाठीमागच्या एक्झामची गुणपत्रिका तुम्हाला आवश्यक असते. जे लोक ऑलरेडी या सहकार खात्यांमध्ये किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम करत आहे त्यांना अनुभवाचा दाखला लागणार आहे, ज्यामध्ये संस्थेचे लेटर हेड आणि त्या पदाधिकाऱ्यांचं किंवा प्राधिकाऱ्यांची स्वाक्षरी असणं पण गरजेचं आहे. आणि बाकीचे देखील तुम्हाला महत्त्वाचं लागतं. काही महिला आहे ज्यांच्या नावामध्ये बदल झाले आहे, त्या विवाहित महिला आहे, त्यांचा विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा त्यांचं प्रतिज्ञापत्र लागणार आहे. परीक्षा शुल्क किती लागणार आहे? तर जे लोक GDCA ची परीक्षा देतात त्यांच्यासाठी 800 रुपये शुल्क, 23 रुपये ऑनलाईन फी असे मिळून 823 रुपये तुम्हाला लागतात. तर CHM ची फी तुम्हाला 500 रुपयापर्यंत असणार आहे. परीक्षा फी तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्हाला भरता येते. तुम्ही ऑनलाईन पण पेमेंट करू शकता किंवा चलनाद्वारे पण पेमेंट तुम्ही करू शकता. ओके, सो या ठिकाणी बाकीचे काही अभ्यासाचे नियम वगैरे सर्व काही माहिती दिलेली आहे, तुम्ही डिटेल परिपत्रक बघू शकता. आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा शेअर केलेला आहे. तुमची परीक्षा ही 26, 27, 28 मे 2026 रोजी होणार आहे. यामध्ये प्रत्येक दिवशी 2-2 पेपर घेतला जातो. प्रत्येक पेपर 100 मार्काचा असतो. पेपर सकाळी 10 ते 1 आणि दुपारी 2 ते 5 या शेड्यूलमध्ये होणार असतो. तर तुम्हाला निश्चित कळलं असेल, परीक्षा अर्ज हे 9 जानेवारीपासून सुरुवात होत आहे. तर अंतिम तारीख ही 23 फेब्रुवारी 2026 असणार आहे. परीक्षेसाठी अर्ज भरण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार त्याची माहिती दिली. परीक्षा फी 800 रुपये असणार आहे. अर्ज कोणत्याही विद्यापीठाचा पदवीधर तुमचा या परीक्षेचा अर्ज करू शकतो. परीक्षा ही तुम्हाला 26, 27, 28 मे, 26 ते 28 मे 2026 या रोजी होणार आहे. आता परीक्षा अर्ज कसा भरायचा या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला परीक्षा अर्ज भरण्यासाठी gdca.maharashtragovernment.in या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. यामध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला युजर नेम, युजरसाठी काही मार्गदर्शक सूचना, पासवर्ड, नोंद क्रमांक आणि बाकीची सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही सगळ्यात प्रथम म्हणजे जर तुम्ही सुरुवाती आत्ताच फर्स्ट टाइम तुम्ही जर का फॉर्म भरत असेल तर तुम्ही नोंद करा या बटनावर काय करा, क्लिक करा. ओके, नोंद करा या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुमचा user name, email ID, mobile number, password आणि पुन्हा एकदा री एंटर पासवर्ड करायचा आहे. युजर नेम टाकत असताना आणि पासवर्ड टाकत असताना काळजीपूर्वक टाका, जेणेकरून तो तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात राहील. कारण परीक्षेचं हॉल तिकीट डाउनलोड करणं, त्यानंतर निकाल बघणं, यासाठी तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड असणं खूप गरजेचं आहे. कुठेतरी लिहून ठेवा किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला ते तुम्ही मेल मेसेजच्या माध्यमातून जरी तुम्ही सांगितलं तरी चालेल, काही हरकत राहणार नाही. ओके, पण युजर नेम पासवर्ड तुम्ही ठेवा. शक्यतो युजर नेम हा तुमचं नेम, तुमचं सरनेम आणि 2026 असं ठेवलं तर जरा थोडंसं तुम्हाला समजायला पण सोपं जाईल. मेल ID official टाका, मोबाईल नंबर टाका, पासवर्ड टाका. सगळी माहिती टाकल्यानंतर तुम्ही नोंद करा या बटनावर क्लिक करा. नोंद करा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे युजर नेम आणि पासवर्ड एंटर करायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. ओके, सो लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल. सुरुवातीला इथं तुम्हाला मुखपृष्ठ, प्रोफाईल निर्मिती, ऑनलाईन अर्ज, नंतर माझे खाते, मदत आणि इथे तुम्हाला उजव्या बाजूला 0% प्रोफाईल पूर्ण असं दिसेल. जसे जसे तुम्ही माहिती भरताल तसं तसं तुमची प्रोफाईल पूर्णपणे भरत जाणार आहे. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला प्रोफाईल निर्मिती या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला परीक्षा अर्ज भरण्यासाठी टोटल 4 टप्पे आहे. एक एक टप्पा पूर्ण केल्यानंतर तुम्ही पुढे पुढे जाऊ शकता. डायरेक्ट तुम्ही दुसरा, तिसरा, चौथ्या टप्प्यावर जाऊ शकत नाही. ओके, सो पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला वैयक्तिक माहिती भरायची आहे, ज्यामध्ये उमेदवाराचा म्हणजे जो व्यक्ती अर्ज करतोय त्याचा तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, उपाधी म्हणजे मिस्टर, मिसेस, अजूनही डॉक्टरेट वगैरे काय पदवी दिलेली आहे त्यातून एक सिलेक्ट करा. तुमचं या ठिकाणी आडनाव इंग्लिशमधून टाका, नाव टाका आणि वडिलांचं नाव मराठीतून, सॉरी इंग्लिशमधून तुम्ही टाकू शकता. जिथं उमेदवाराचे नाव देवनागरी म्हणलेलं आहे तिथे तुम्ही मराठीत तुम्ही आडनाव टाका, मराठीत तुम्ही नाव टाका आणि मराठीत तुम्ही वडिलांचं नाव टाका. ज्या महिला आहे ज्यांच्या नावामध्ये बदल आहे ते इथे नावात बदल आहे त्या बटनावर क्लिक करतील आणि बाकीची माहिती भरून तिथे डॉक्युमेंट संबंधित अपलोड करणार आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांनी इथे जन्मतारीख टाका. जन्मतारीख टाकण्यासाठी इथे कॅलेंडर दाखवलेलं आहे, त्यामध्ये डेट, मंथ आणि इयर सिलेक्ट करा. ऑटोमॅटिकली वय तुमचं सिलेक्ट होईल. शेवटी तुम्ही मेल फिमेल काळजीपूर्वक सिलेक्ट करा. त्यानंतर सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला थोडंसं खालती पालकांचा तपशील दिलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या पालकांचं पूर्ण नाव टाका, आडनाव, नाव, वडिलांचं नाव, हे पालकांच्या बाबतीत. तसंच इथे आईचं नाव विचारलेलं आहे, तर आईचं नाव टाकताना आईचं आडनाव, आईचं नाव आणि आईच्या वडिलांचं नाव म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव, इथे नवऱ्याचं नाव म्हणजे तुमची आई म्हणजे आईचं नाव टाकत असताना तुमच्या आईचं आडनाव, तुमच्या आईचं नाव आणि तुमच्या वडिलांचं नाव अशी सिक्वेन्स या ठिकाणी ठेवा. संपर्क क्रमांक देत असताना इथे मोबाईल नंबर, मेल ID वगैरे जी काही माहिती विचारली ती माहिती या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर या ठिकाणी खालती स्क्रोल केल्यानंतर तुमच्या पत्त्याचा तपशील दिलेला आहे. कृपया पत्त्याचा तपशील टाकताना कॉमा, डॅश असं काही करू नका, सरसकट तुम्ही पत्ता टाका. ओके, या ठिकाणी तुमच्या घराचा किंवा हाऊस किंवा यांचा नंबर, बिल्डिंग नंबर तुम्ही टाका, रोडचं, स्ट्रीटचं, जवळचं एखादं लोकेशन नाव टाका, गावाचं नाव टाका, तालुक्याचं नाव टाका, राज्य महाराष्ट्र सिलेक्ट करा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता ते करा, तालुक्याचं नाव टाका आणि गावाचा पिनकोड नंबर द्यायला विसरू नका किंवा गावाचं नाव पण या ठिकाणी सिलेक्ट करा. ओके, या ठिकाणी तुम्हाला पिन नंबर पण विचारलेला आहे, तिथे पिन नंबर टाका. या पत्त्याच्या तपशिलाव्यतिरिक्त जर का वेगळा पत्ता असेल तर इथं चौकोन बॉक्स दिला, त्यावर क्लिक करा, तो पत्ता टाका. पहिल्या ओळीत तुमच्या बिल्डिंगचं नाव, रोडचं नाव, गावाचं नाव आणि नंतर पिनकोड नंबर टाकायला विसरू नका. स्टेट सिलेक्ट करा, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा, तालुका आणि गावाचं नाव सिलेक्ट करून इथे शेवटी जतन बटनावर क्लिक करा. जतन बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल, वैयक्तिक तपशील यशस्वीरित्या जतन झाला आणि इथे तुमची प्रोफाईल 25% पूर्ण झालेली असेल. त्यानंतर इथे दुसऱ्या टप्प्याकडे जाऊया, शैक्षणिक तपशील. ओके, शैक्षणिक तपशीलकडे वळल्यानंतर इथं पात्र परीक्षेचे नाव, इथे सिलेक्ट कॉलमला क्लिक करा. या ठिकाणी ग्रॅज्युएशन, HSC, 10वी, 12वी, पोस्ट ग्रॅज्युएशन, डिप्लोमा वगैरे काय काय झालेलं असेल त्या यापैकी तुम्ही सिलेक्ट करू शकता. जसं की हा विद्यार्थी जर का ग्रॅज्युएशन कंप्लीट झाला तर ग्रॅज्युएशनवर क्लिक करणार आहे. पदवीचं नाव या ठिकाणी तो सिलेक्ट करणार आहे, पदवी BA, BCom, BSc किंवा इथं त्याची BCom पदवी झालेली असेल तर ड्रॉपडाऊनमधून तो इथे BCom पदवी सिलेक्ट करेल. त्यानंतर या ठिकाणी राज्य महाराष्ट्र सिलेक्ट करणार आहे. ज्या विद्यापीठातून त्यांनी ती परीक्षा पासआउट झाली त्या विद्यापीठाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे जे विद्यार्थी आहे त्यांच्या विद्यापीठाचं नाव जुनंच आलेलं आहे, university of Pune, Pune. Okay, हे नाव सिलेक्ट करा. काही काही विद्यापीठांचे नाव बदललेले आहे पण इथे जुनेच नाव या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. ओके, ज्या इन्स्टिट्यूटमधून तुम्ही डिग्री पूर्ण केली ते या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. जसं या ठिकाणी युनिव्हर्सिटी ऑफ पुणे सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला टक्के टाकायचे आहे. त्यानंतर पास असेल तर पास टाका आणि इथं शोधामध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट अपडेट करायचा आहे. इथं जसं की इथं पोस्ट ग्रॅज्युएशनचा विद्यार्थी आहे म्हणून इथं पोस्ट ग्रॅज्युएशन टाकलं, MCom टाकलं, बाकीची सर्व डिटेल भरली, पर्सेंटेज टाकले आणि इथं पर्सेंटेज टाकताना टक्क्याचं चिन्ह टाकू नका, फक्त जे काही पर्सेंटेज असेल ते या ठिकाणी टाका. शोधा या बटनावर क्लिक करून ती PDF download करून या ठिकाणी टाका. त्यानंतर इथे दाखल बटनावर क्लिक करा. आता शैक्षणिक पात्रता तुमची यशस्वीरित्या अपलोड झाली, इथं अर्हता तपशील यशस्वीरित्या जतन झाला आणि तुमची प्रोफाईल 75% पूर्ण झालेली आहे. इथं थोडंसं खालती जर का स्क्रोल केलं तर इथे बघा तुमचा अनुक्रम नंबर, पात्र परीक्षेचे नाव, पदवीचं नाव, राज्य, कोणत्या विद्यापीठातून झाले, त्याची टक्केवारी, पास आणि पुरावा अपलोड केला आहे. इथं पुरावा बघा, म्हणजे व्यवस्थितरित्या डॉक्युमेंट अपलोड केला का नाही त्याची खात्री या ठिकाणी तुम्हाला होणार आहे. इथे खात्री झाल्यानंतर आपल्याला तिसऱ्या नंबरच्या टप्प्याकडे जायचा, अनुभव तपशील. तर हा अनुभव तपशील की जे लोक सहकार खाते किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा तत्सम एखाद्या ठिकाणी कार्यरत आहे त्यांच्यासाठीच हा तपशील असणार आहे. कृपया याची काळजी घ्या. जे विद्यार्थी BCom झाले, MCom झाले, ज्यांना GDCA ची परीक्षा द्यायची तर त्यांना हा 3 नंबरचा टप्पा स्किप करायचा आहे. ओके, जे जे विद्यार्थी किंवा जे लोक ऑलरेडी ज्यांना अनुभव आहे त्यांनी कधीपासून ते काम करताय, कधीपर्यंत करताय, कालावधी किती झाला, सेवा योजनेचा प्रकार कोणता होता, तुमचा संवर्ग कोणता, संघटना कोणती, कोणत्या पदावर काम करत होते, संघटनेचा प्रकार कोणता, पदाचं स्वरूप, नियुक्ती स्वरूप आणि बाकी सर्व जे काही डॉक्युमेंट्स आहे ते तुम्हाला इथं कायम असल्याचा पुरावा इथं द्यायचा आहे. तर अनुभवाचा दाखला तुम्हाला इथं देऊन तो अनुभवाचा समावेश तुम्हाला करायचा आहे. ओके, अदरवाईज जे विद्यार्थी अनुभव नाही आहे, ज्यांना जे कुठेही कार्यरत नाही, त्यांनी विद्यार्थ्यांनी डायरेक्ट चौथ्या टप्प्यावर यायचं आहे. म्हणजे त्यांनी पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि चौथा टप्पा याची माहिती भरायची आहे. याची माहिती भरत असताना तुम्हाला छायाचित्र दिलेलं आहे किंवा इथे फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे, पण या ठिकाणी तुम्हाला फोटोची रुंदी आणि हाईट म्हणजे उंची, रुंदी आणि उंची ही योग्य असली पाहिजे तरच तो फोटो अपलोड होतो. त्याकरता मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचा फोटो रुंदी आणि उंची हे जर का तुम्ही या पद्धतीने सिलेक्ट केलं, या ठिकाणी मी तुम्हाला विड्थ दिलेली 130, हाईट दिलेली 170 फोटोसाठी. ओके, आता स्वाक्षरीसाठी तुम्हाला विड्थ 130 असणार आहे, तर हाईट तुमची 55 पिक्सेल असणार आहे. हे सर्व पिक्सेलमध्ये दाखवलेले आहे. ओके, तेवढे तुम्ही क्रॉप करा किंवा त्या पद्धतीने तुम्ही JPG file तयार करा आणि ती या ठिकाणी काय करा, अपलोड करून नंतर जतन करा. ओके, सो बघा, जर का तुम्ही योग्य त्या पद्धतीने अपलोड केलं नसेल तर तुम्हाला या ठिकाणी एरर येतो की स्वाक्षरीची प्रतिमेची उंची 55 पिक्सेल पाहिजे तर रुंदी 130 पिक्सेल इतकीच असायला पाहिजे, असा तुम्हाला एरर येतो. जर योग्य पद्धतीने अपलोड केलं तर काही एरर येणार नाही. आता तुम्ही छायाचित्र आणि स्वाक्षरी यशस्वीरित्या ज्यावेळेस जतन करताल तर इथे तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे आणि इथे जर का उजव्या बाजूला बघितलं तर 100% तुमची प्रोफाईल कंप्लीट होणार आहे. तर या पद्धतीने तुम्हाला या 4 स्टेप तुमच्या प्रोफाईल निर्मितीच्या करायच्या आहेत. आता तुम्हाला दुसऱ्या स्टेप्सकडे जायचं आहे, ते म्हणजे ऑनलाईन अर्ज. ओके, या ऑनलाईन अर्ज बटनावर क्लिक करा. इथे तुमच्या वेगवेगळ्या परीक्षा आणि त्यांचे नावं वगैरे दिलेले आहे, ते योग्य त्या पद्धतीने सिलेक्ट करा. थोडंसं खालती स्क्रोल करा. इथे बघा तुम्हाला GDCA 2026, CHM 2026 दाखवलेले आहे. दोन्हीपैकी तुम्ही जी परीक्षा देऊ इच्छिता ती या ठिकाणी काय करा, सिलेक्ट करा. जसं की या ठिकाणी आपण GDCA 2026 select करतो आहे, तर इथे अर्ज करा या बटनावर काय करा, क्लिक करा. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर परीक्षेचा तपशील येईल. इथं परीक्षा कोणत्या केंद्रावर देणार आहे त्या केंद्राचं नाव, म्हणजे एकूण 17 अभ्यास केंद्रावर ही परीक्षा घेतली जाते, त्यातून एका केंद्राचं नाव तुम्ही काय करा, सिलेक्ट करा. जसं की इथं अहिल्यानगर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सोलापूर आणि ठाणे असे जवळजवळ 17 अभ्यास केंद्र आलेले आहे आणि तुम्ही याच्यातून जे सिलेक्ट करताल त्याचा ठिकाण संकेतांक ऑलरेडी येणार आहे. जसं या विद्यार्थ्यांनी नाशिक सिलेक्ट केलेला आहे, 6 आलेला आहे. त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला काय करायचं आहे, खालच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. खालच्या बाजूला स्क्रोल करत असताना या ठिकाणी तुम्हाला काही करायचं नाही. तुम्ही जर नव्याने फॉर्म भरत असेल तर या ठिकाणी कुठेही टिक करायचे नाही, डायरेक्ट तुम्ही पुढे बटनावर क्लिक करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना एक्झाम्शन असेल त्यांनी या ठिकाणी संपादन बटनावर क्लिक करायचं आहे आणि संपादन बटनावर क्लिक केल्यानंतर इथं परीक्षेचा तपशील संपादित करायचा आहे. म्हणजे विषय तो तुम्ही इथे सिलेक्ट केला त्याच्यातून येणार आहे. परीक्षा कधी दिली, त्याच्यात सीट नंबर किती होता, मिळालेले गुण किती, परीक्षा केंद्र कुठं होतं आणि तुमचा निकाल या ठिकाणी अपडेट करायचा आहे. पण जे विद्यार्थी ऑलरेडी फर्स्ट टाइम परीक्षा देत आहेत तर त्यांनी फ्रेश स्टुडंट आहे म्हणून त्यांनी इथे कुठेही टिक करायचे नाही, डायरेक्ट पुढे बटनावर क्लिक करा. पुढे बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या प्रोफाईलचा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. तुमचा आधार, संपूर्ण नाव, नाव मराठीमध्ये, नावात काही बदल, आईचं नाव, वडिलांचं नाव, जन्मतारीख, बाकीची सर्व डिटेल तुम्हाला बघायला भेटेल. थोडंसं खालती स्क्रोल करा. संपर्काचा तपशील, कायमचा पत्ता, नंतर संपर्काचा पत्ता, सर्व माहिती या ठिकाणी येणार आहे. अजून खालती स्क्रोल केल्यानंतर शैक्षणिक तपशील येईल. इथे तुम्ही ते व्यवस्थितरित्या फॉर्म भरला का नाही त्याची माहिती तुम्ही बघू शकता. परीक्षेचं केंद्र, त्याचा सांकेतिक क्रमांक, त्यानंतर परीक्षेचे विषय, या विषयांची तुम्ही परीक्षा देत आहे त्यांचे नावं या ठिकाणी येणार आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्ही अर्ज सादर करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला एक इन्स्ट्रक्शन येते, प्रिय अर्जदार, कृपया आपल्या अर्जात सर्व योग्य त्या नोंदी केल्या आहेत का नाही याची खात्री करून घ्या, त्यानंतरच सादर करा या बटनावर क्लिक करा. परीक्षेसाठी अर्ज करताना तुमच्या सध्याचे प्रोफाईल लक्षात घेतले जाईल आणि अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही पद्धतीने प्रोफाईलमध्ये बदल करता येणार नाहीये आणि बदल करण्यासाठी तुम्हाला परीक्षेत अर्ज दिसणार नाही अशी माहिती दिलेली आहे. तुम्हाला अजूनही पुढे जायचं असेल तर या ठिकाणी ओके बटनावर क्लिक करा. आता संपूर्ण माहिती भरलेली आहे, आपण ओके बटनावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला एक महत्त्वाचा मेसेज येतो, आपला अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाला आहे. आपला अर्ज ID इथे येतो GDCA dash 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 किंवा 000 492 96-2026. अर्ज ID भविष्यात संदर्भासाठी लक्षात ठेवायचा आहे आणि ओके बटनावर क्लिक करा. याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन टाका. त्यानंतर आता आपण प्रोफाईल निर्मिती केली, ऑनलाईन अर्ज केला. आता माझे खाते या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि फी पेड करायची आहे. लेफ्ट साईडला तुम्हाला माझे प्रोफाईल, माझा अर्ज, हॉल तिकीट आणि रिझल्ट दिसेल. तर माझा अर्ज या बटनावर क्लिक करा. इथे तुमचं पूर्ण नाव, तुमचा मोबाईल नंबर, मेल ID दिसेल. इथं युजरची संपूर्ण माहिती म्हणजे तुमचं पूर्ण नाव, मराठीत पूर्ण नाव, मोबाईल नंबर, दूरध्वनी क्रमांक आणि ईमेल ID दिसणार आहे. तुम्हाला माझा अर्ज म्हणजे इथे तुम्हाला आता ऑप्शन आहे की तुम्हाला GDCA द्यायचा का CHM द्यायचा, तर तुम्ही दोन्हीपैकी एकालाच अर्ज करू शकता. जसं की या विद्यार्थ्याला GDCA द्यायचा आहे म्हणून त्यांनी GDCA या बटनावर क्लिक केला. क्लिक केल्यानंतर इथे बघा GDCA exam येईल, अर्ज क्रमांक येईल, परीक्षेचं नाव येईल, भरणा स्थिती अनपेड येईल आणि कृतीमध्ये तिथं आता भरणा करा या बटनावर क्लिक करा.
क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन येतात, ऑनलाईन भरणा आणि चलान भरणा. तर तुम्ही ऑनलाईन भरणा या बटनावर क्लिक करा. गो बटनावर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी चार ऑप्शन तुम्हाला बघायला भेटतील, wallet, net banking, credit oblique debit card, IMPS. तर इथे क्रेडिट ऑब्लिक डेबिट कार्डवर क्लिक करा. त्यानंतर इथे पेमेंटची डिटेल येईल, तुमचं पूर्ण नाव येईल, पेमेंट कशासाठी करत आहे त्याची माहिती येईल, किती रुपये पेमेंट करताय त्याची पण माहिती इथे येणार आहे. आणि प्रोसीड फॉर पेमेंट बटनावर क्लिक करून पुढे जा. इथं पेमेंटच्या मेथड येतील, लेफ्ट साईडला credit card, net banking, UPI wallet, UPI QR. तर इथे UPI वर जरी गेला तरी चालेल किंवा UPI QR वर गेला तरी चालेल. या ठिकाणी तुम्हाला स्कॅनर दिसेल आणि UPI ID दिसेल, दोन्हीपैकी एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. जसं की इथे शो QR या बटनावर आपण क्लिक करूया. या पद्धतीने QR दिसेल. 5 मिनिटं तुम्हाला काय म्हणूया त्याला पेमेंट करण्यासाठी अवधी असेल. समोर तुम्हाला QR code दिसेल, तो UPI, PhonePe, Google Pay, Paytm यांच्या माध्यमातून तुम्ही QR code scan करू शकता. ऑटोमॅटिकली पेमेंट तुमचा पिनकोड नंबर टाकल्यानंतर पेमेंट पोच होणार आहे. पेमेंट तुम्ही केल्यानंतर पुन्हा तुम्ही लॉग इन बटनावर येता. लॉग इन बटनावर पुन्हा युजर नेम पासवर्ड टाका, लॉग इन करा. त्यानंतर इथे माझे खाते बटनावर क्लिक करा. इथे लेफ्ट साईडला तुम्हाला पुन्हा तुम्ही GDCA बटनावर क्लिक करा किंवा मुद्रण प्रोफाईल बटनावर क्लिक करू शकता. सगळ्यात प्रथम तुम्ही माझा अर्ज GDCA वर क्लिक करा. इथे तुमचा GDCA चा अर्ज येईल. पहा किंवा छापा बटनावर क्लिक करून तुम्ही तो अर्ज डाउनलोड करू शकता. इथं फी भरणा स्थिती तुमचं पेड येईल. कृतीमध्ये व्ह्यू रिसिप्ट दिसेल. ही पेमेंट रिसिप्ट तुम्ही जपून ठेवा. ओके, तुम्हाला भविष्यात ती कामाला येणार आहे. आता इथे तुम्ही अर्ज क्रमांक दिलेला आहे GDCA, तर पहा या बटनावर क्लिक करा आणि तुमचा अर्ज डाउनलोड करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण संपूर्णतः अर्ज डाउनलोड करून घेतलेला आहे. या पद्धतीने तुम्ही परीक्षा अर्ज काय करू शकता, भरू शकता. तर या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये GDCA CHM exam 2026 ला परीक्षा अर्ज कसा भरायचा, तर परीक्षा अर्ज कधीपासून सुरुवात होणार आहे त्याची डिटेलमध्ये आपण माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला GDCA परीक्षेबाबत तुम्हाला संपूर्ण माहिती देणारी एक GDCA आणि CHM exam परीक्षा 2026 साठी ऑनलाईन कार्यशाळा घेत आहे. ही कार्यशाळा झूम मीटिंगच्या माध्यमातून होणार आहे. या कार्यशाळेत आपण सर्व विषयाच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, परीक्षेसाठी म्हणजे आता जी काही परीक्षा GDCA आणि CHM exam 2026 ला होणार आहे या परीक्षेसाठी इम्पॉर्टंट क्वेश्चन ते उत्तरासहित देणार आहे. अभ्यासासाठी तुम्हाला काही नोट्स, MCQ आणि सराव प्रश्न पण तुम्हाला देणार आहे. कार्यशाळेचं शुल्क तुम्हाला 1000 रुपये असणार आहे. या कार्यशाळेची सुरुवात 19 जानेवारी 2026 पासून सुरुवात होत आहे. बॅचचा टायमिंग सायंकाळी 7 वाजल्यापासून असणार आहे. 1 तासाचं ते सेशन असणार आहे. तुम्ही जॉईन केल्यानंतर सांगितलेल्या स्ट्रॅटेजी पद्धतीने तुम्ही जर का अभ्यास केला तर निश्चित तुम्हाला पहिल्या प्रयत्नात तुम्ही यशस्वी होणार आहे.
तुम्हाला जर का या कार्यशाळेसाठी सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही 9762130933 या प्रोफेसर अक्षय बळे यांच्या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता, त्यांना मेसेज करू शकता. तुम्ही हे 1000 रुपये शुल्क भरून त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही आपल्या नाव आणि ठिकाणासह त्यांना जर का पाठवला तर ते तुम्हाला त्या ग्रुपला ॲड करून घेतील आणि कार्यशाळा ही 19 तारखेला होणार आहे. इथे लिमिटेड विद्यार्थी असतील, कारण इथं क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला जास्त महत्त्व दिलं जातं. आतापर्यंत मागील 3 ते 4 वर्षापासून जी कार्यशाळा घेतली जात आहे त्याच्यात 150 पेक्षा जास्त विद्यार्थी यशस्वी झालेले आहे पहिल्याच प्रयत्नात. त्यामुळं काळजीपूर्वक पद्धतीने आपण काय करत चला, या कार्यशाळेचा लाभ घ्या, जेणेकरून आपल्याला त्याचा जास्त फायदा होईल. आपण पहिल्याच प्रयत्नात यामध्ये उत्तीर्ण होताल. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन नवीन माहितीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.